नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लोणावळा परिसरातील अतिशय दुर्गम भाग असलेल्या आदिवासी पाड्यावर तब्बल चाळीस वर्षानंतर वीज पोहोचली आहे. चाळीस वर्षानंतर आदिवासी पाड्यावर वीज सुरू झाल्याने ग्रामस्थांच्या आनंदाला उधाण आले आहे. या गावातील पस्तीस कुटुंबियांचे स्वप्न पूर्ण झाले. गेल्या चार दशकांपासून ग्रामस्थांकडून वीज पुरवठ्यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू होता. मात्र डी पी पी सीमधून अनुदान उपलब्ध न झाल्याने या कामाला वारंवार विलंब होत होता. अखेर या कामासाठी नवीन अठ्ठावन्न विद्युतवाहक पोल्सना मंजुरी मिळाली आणि प्रत्यक्ष कामाला गती मिळाली. आमदार सुनील शेळके यांनी पुढाकार घेत आवश्यक अनुदान उपलब्ध करून दिल्यामुळे हा प्रश्न मार्गी लागला. त्यांच्या प्रयत्नामुळेच वेताळनगरमध्ये वीज पोहोचू शकली, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. वीज आल्याने शिक्षण, आरोग्य, पाणी पुरवठा तसेच दैनंदिन जीवनात मोठा बदल होणार असून ग्रामस्थांनी आमदार सुनील शेळके यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. वेताळनगरसाठी हा दिवस ऐतिहासिक ठरला असून विकासाच्या दिशेने टाकलेले हे महत्त्वाचे पाऊल असल्याचे मत ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे. ग्रामपंचायत डोंगरगाव वेताळनगर गेली पस्तीस चाळीस वर्ष अंधारात होती. आपण डी पी डी सीमधून स्वतंत्र ट्रान्सफर व विद्युत पोलची कामाची मंजुरी घेतली व दोन वर्ष आमदार सुनील शेळके यांच्याकडे डोंगरगावचे सरपंच सुनील येवले आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी पाठपुरावा केला. आमदार सुनील शेळके यांनी डी पी डी सीमधून निधी उपलब्ध करून दिला.
सरपंच सुनील येवले. गेली पस्तीस चाळीस वर्षापासून आमच्या ग्रामपंचायत हद्दीमधील वेताळनगर हा एक प तीस पस्तीस कुटुंबांचा असलेली ही वस्ती या ठिकाणी गेली पस्तीस चाळीस वर्ष आले लोक अंधारात होती. एवढ्या प्रगत महाराष्ट्र आणि देश होत असताना ह्या लोकांची खूप मोठी दुरावस्था होती. आम्ही ग्रामपंचायतीमध्ये निवडून आल्यानंतर सातत्याने पाठपुरावा केला व डी पी डी सीमधून ह्या एरियासाठी एक स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर व सुमारे आमच्या पूर्ण ग्रामपंचायत हद्दीमध्ये अठ्ठावन्न इलेक्ट्रिकल पोलची मंजुरी करून घेतली. परंतु डी पी डी सीमध्ये फंड अवेलेबल नसल्यामुळं ह्या कामाला काही गती मिळत नव्हती. तदनंतर आपल्या मावळचे लाडके लोकप्रिय आमदार माननीय सुनीलांना शेळके यांच्याकडे आम्ही सातत्याने पाठपुरावा केला. त्यांनी आम्ही आम्ही ऑलरेडी जी मंजुरी आणली होती डी पी डी सीमधून, ती मंजुरी पाहता त्यांनी डी पी डी सीमध्ये फंड्सची सुविधा करून दिली व त्यांनी डी पी डी सीला फंड्स मंजूर करून दिल्यामुळे आज जो आपण संपूर्ण आमच्या ग्रामपंचायतीने मेहनत घेऊन जो या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर मंजूर करून घेतला होता व या लोकांसाठी जे लाईटसाठी जो आम्ही असं म्हणायला हरकत नाही की आम्ही जवळजवळ चार पाच वर्ष लढाच देत होतो, तर त्या लढ्याला अखेर यश आलेलं आहे आणि सर्व ग्रामस्थांचं व माझ्यासोबत जे सर्व सदस्य सहकारी मंडळ होतं व या ठिकाणचे ग्रामस्थही आम्ही जेव्हा जेव्हा बोलू तेव्हा तेव्हा हाक देऊन आमच्या पाठीशी उभे राहत होते. आज खऱ्या अर्थानं आमच्या ग्रामपंचायतीचा व या ग्रामस्थांच्या मागणीला यश आलंय व हे आज एवढी वर्ष झालं अंधारात ही कुटुंब राहत होती. विंचूकाटा, ऊन, वारा, पाऊस, पाणी सगळ्या अशा एकदम हालाकीच्या परिस्थितीमध्ये इथे राहत होती. आज त्यांच्यासाठी हा सोन्याचा दिवस उगवला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मी महामंडळ वितरण तसेच आपले मावळचे लोकप्रिय आमदार सुनीलांना शेळके यांचे शतशः आभार मानतो व ऋण व्यक्त करतो की त्यांनी आम्ही केलेल्या पाठपुराव्याला कुठल्याही राजकीय द्वेष न देता त्यांनी आमच्या मागणीला दुजोरा देत हे काम मार्गी लावण्यास त्यांनी प्रयत्न केले. महावितरण तसेच आमचे मावळचे आमदार यांचे आम्ही ऋणी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते, मी रेश्मा सिंग, अ, वेताळनगरमध्ये राहते. आमच्या इथं खरंच आता सुनील भाऊ येवलेंनी, आता सरपंचांनी आता जे स्व सुई बोलले ते खरंच आहे, कारण की आम्ही इतकं चाळीस ते पस्तीस वर्ष झाले इथं राहतोय नाही का. एवढे सरपंच वगैरे एवढे येऊन गेले, पण आमच्या इथं कोणीच कामं केली नाही आहे. आणि अ, शिवाय ह्या सु- येवले भाऊंनी पण, अ, सरपंच येवले भाऊंनी आमच्यासाठी खूप काही केलंय. अण्णांकडं आमचे जे आहे ते पोचवलंय आणि आता अण्णांकडनं पण आमच्या इथं ठराव म्हणजे झालंय. आता आजपासून आमच्या इथं लाईट चालू झाली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही खूप म्हणजे खूप अ, आनंदामध्ये आहे. आणि अ, काय म्हणतात, अ, अण्णा, सगळ्या महिलांकडनं पण तुमच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.